संगमनेर तालुक्यातील अंभोरे येथील मौनगिरी सुपर मार्केट या किराणा दुकानाला रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 1च्या सुमारास भीषण आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले. मौनगिरी सुपर मार्केटचे मालक सचिन रावजी खेमनर हे दुपारी जेव्हा घरी जेवणासाठी गेले असता त्यांच्या दुकानातून अचानक प्रचंड धूर बाहेर येऊ लागले. हे शेजारी असलेल्या दुकानदारांनी बघितले. त्यावेळी तात्काळ त्यांनी <coughs> दुकानचे मालक सचिन खेमनर यांना फोनवरून संपर्क केला व त्यांच्या दुकानाला आग लागल्याची माहिती दिली. गावातील तरुणांनी गोडाऊनचा दरवाजा तोडला व प्रचंड आगीचे लोळ त्यामध्ये दिसत होते. तरुणांनी शर्तीचे प्रयत्न करून आग विझवण्याचे प्रयत्न केले. दुकानचे मालक येईपर्यंत गावातील तरुण मुलांनी अग्निशामक दल व पोलीस प्रशासनाला पाचारण केले व आगीची माहिती दिली, परंतु वेळेवर हजर कोणी झाले नाही. तोपर्यंत तरुणांच्या मदतीने दुकानाला लागलेली आग तरुणांनी पूर्णपणे विझवली होती. या दरम्यान मौनगिरी सुपर मार्केट गोडाऊनमधील जवळपास 8 ते 10 लाख रुपयांचा माल पूर्णपणे जळून खाक झाला होता, अशी माहिती मालक सचिन खेमनर यांनी दिली आहे. मात्र आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. यावेळी तालुका पोलीस स्टेशनचे PSI Mahesh Shinde, ASI Bilal Shaikh, constable Pramod Chavan यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी आग विझवण्यासाठी मच्छिंद्र खेमनर, पांडुरंग खेमनर, नवनाथ खंडागळे, चांगदेव खेमनर, वैभव कडनर, शिवाजी खेमनर, आप्पा लक्ष्मण हळनर, विशाल खेमनर, शुभम गायकवाड, योगेश खेमनर, गणेश साळवे, राहुल कडनर, ताहिर शेख, तुषार खेमनर, केतन काळे, शुभम घुगे, फिरोज शेख, सचिन खेमनर, नारायण जगनर, भाऊसाहेब खेमनर, किसन खेमनर व ग्रामस्थांनी यावेळी मदत केली आहे. Mahasatta news bureau, Sangamner.
अशी अपेक्षा वाटते.
आम्हाला 20 किलोमीटर यायचंय. मग आम्ही जसं याचा फोन झाला तर याचं हा फोनवर फोन करतो, आम्ही पिंपरवेला होतो.
सायकल म्हटलं गाडी असली तरी मग आम्ही 15-20 मिनिटात गाडी म्हणजे पोच होतीच. दुपारचा
अर्धा तास
दुपारचा वेळ ट्रॉफिक नाही.
गाडी ना, गाडी बाहेर होती गाडी.
हे असं तुमचा तो प्रॉब्लेम.
गाडी निमूनवर आल्यानंतर लगेच इकडे आलो ना.
शिंदे दादा, आम्ही तुमच्या विरोधात नाही बोलत आहे. आलं का लक्षात?
ट्रॉफिक सुद्धा नाही.
लोक बाहेर काढायचे.
असं आहे ते.
तुम्ही कशासाठी बसलेले?
पोलिसांना ट्रेनिंग असतं का आगीत लोक बाहेर काढण्यासाठी?
तुम्ही कशासाठी बसलेले? तुम्ही कशासाठी
पोलिसांचं काम आहे, इथं आग लागली, लोकांनी गर्दी वगैरे करू नये, लोकांना बाजू करणं तुमचं काम होतं पहिलं.
मग आले का तुम्ही? त्याच्यासाठी का होईना, पण आले का तुम्ही?
अरे पण तुम्ही अग्निशामकला पहिला कॉल करायचा ना.
अहो, पण तुम्ही त्याच्यात तुम्ही म्हणताय लोकांना बाजूला करायला आमचं काम आहे. तुम्ही आले का त्याच्यासाठी पण?
मग आता आलो ना.
आता सगळं झाल्यावर
अरे आम्हाला ज्यावेळेस कॉल आला आमच्याकडे त्यावेळेस आम्ही आलोय.
सगळं झाल्यावर तुम्ही आले.
आमची अपेक्षा, सगळ्यांची अपेक्षा अशी वाटते, मदत करावं बुवा.
त्याचे नुकसान झाले, इन्शुरन्सचं जे असेल ते तुमच्या प्रोसेसनुसार तेवढं फक्त व्यवस्थित तुमच्या हिशोबाने पार पाडा ते. हा.
पंचनामा व्यवस्थित द्या फक्त.
हा सर, एवढंच म्हणणं आहे, बाकी काय.
पोलीस स्टेशनला या तुम्ही तक्रार.
माझं नाव सचिन रावजी खेमनर. मी घरी होतो, म्हणजे जेवणासाठी घरी गेलो. घरी गेल्यानंतर इथं माझ्या दुकानाला ॲटोमॅटिक आत काय झालं काय माहीत नाही. शेजारच्यांनी बघितलं, जाळ निघत होता बाहेर आतून. त्यांनी शेजारच्यांनी मला कॉल केला. शॉर्ट सर्किट झाल्यामुळं ते दुकान पेटलं गेलं. माझा बराचसा माल जळालेला आहे. किमान 8 ते 10 लाखापर्यंतचा माल माझा जळालेला आहे. दुकान पूर्ण जळून आता खाक झालेली आहे.
त्याचा इन्शुरन्स वगैरे आहे का?
हो, इन्शुरन्स आहे.
अग्निशामक दल आलं नाही सांग ना.
आणि अग्निशामक दलाला पण कॉल करून बऱ्याच वेळा कॉल केले तरी 2 तास झाले जवळजवळ, अग्निशामक दल पण इथे आलेले नाही, अजून पण पोहोचलेले नाही.
अजून कोणाची मदत मागितली होती?
पण आली नाही.
आम्ही ॲम्ब्युलन्स आणि पोलीस आधी फोन केला होता, परंतु पोलिसांची आम्हाला एक तासानंतर जवळजवळ त्यांनी आम्हाला व्हिजिट केलं.
तिला कोण कोण आलं काय?
मदतीला इकडचे म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे अग्निशामक काहीच नाही आलं. फक्त तालुका पोलीस स्टेशनवाले आले होते आणि बाकीचे इथले शेजारचे गावकऱ्यांनी दुकान बऱ्यापैकी विझवण्याचा प्रयत्न केला.
हां, म्हणजे किती होता?
गोडाऊनमधला किमान 8 ते 10 लाखाचा माल होता, पूर्ण जळून गेला.
आणि पुढं दुकानचं काय?
पूर्ण दुकान ना.
दुकान पण ना?
पूर्ण, हा.
आग कशी लागली, काही अंदाज?
नाही, काहीच माहीत नाही. शॉर्ट सर्किटच झाला असेल, कारण की त्या शटर खाली होतं ना. आणि इथं मी पण नव्हतो, मी पण घरी गेलो.